अहोंनी अचानक माझ्यासाठी प्लॅन केली होती सरप्राईज ट्रिप. खूप दिवसांपासून बाहेर कुठेच गेलेलो नव्हतो, तर म्हटलं चला छोटीशी ट्रिप म्हणून यांनी मला रात्री मी झोपले होते, झोपेतच सांगितलं की आपल्याला उद्या कुठेतरी फिरायला जायचं आहे, तर सकाळी लवकर तयार व्हा म्हणून मग फायनली निघालेलो आहे. आणि जाता जाताच घरी आलेली आहे. माझं माहेर रस्त्यातच आहे, त्यामुळे घरच्यांना म्हटलं भेटून जाऊयात. तर त्यासाठी आता मम्मीला वगैरे भेटलेलो.
<laughs> घरात जाताना कोण बाय करते ना?
त्यानंतर मग म्हटलं आता थोडंसं गाडीला चार्जिंग करायची होती, चार्जिंगची गाडी आणलेली, तर मग गाडी चार्जिंग होतच होती, तोवर चहा पाणी वगैरे केलं. सकाळच्या टाईमलाच आम्ही निघालो होतो.
त्याला नको देऊ.
क्रिशूला घेऊन बऱ्याचपैकी कसं उन्हात वगैरे जाता येत नाही, पण फायनली एक ट्रिप आम्ही केलेली आहे छोटीशी.
हे डोळे.
तर इथे मम्मीला भेटले, मम्मीला पण खूप छान वाटलं. आणि कधीच मामाकडे न जाणारी, मामाला खूप घाबरणारी मुलगी या दिवशी आज चक्क दिवस तिचा कुठं पश्चिमेला उगवला काय माहिती, चक्क मामाच्या खांद्यावर डोकं ठेवलं, मामासोबत एवढा छान एन्जॉय केला तिने. आणि मग फायनली आम्ही थोड्या वेळातच निघालेलो आहे. आणि जाता जाता कॉलेज दिसलं माझं रस्त्यातच, तर खूप आठवणी आहेत कॉलेजमध्ये, पाहू शकता तुम्ही. माझं कॉलेज आहे आणि रोड आमचा कॉलेजचा फारच हिरवळ आणि छान सुंदर, पावसाळ्यात तर खूपच छान वातावरण असतं. आणि हे आहे माझं कॉलेज. जाता जाता म्हटलं आलोच आहोत तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवावं. तर पाहू शकता किती सुंदर आहे, खूप मोठं आहे कॉलेज आमचं. तर त्यानंतर आम्ही फायनली पोचलेलो आहे. हा रोड तुम्हाला ओळखीचा आहे की नाही माहीत नाही. फायनली पाचगणीमध्ये आलेलो आहे. आणि मध्ये आधी फार व्हिडिओ असा काढता येत नव्हता, कारण क्रिशिकामध्येच बसलेली होती आणि तिलाही पकडावं लागत होतं, ती गाडीवरती काही व्यवस्थित बसत नाही. तर ही जागा पाहून तुम्हाला माहिती आहे का मी कुठे आले? मॅप्रो गार्डन आहे महाबळेश्वरमध्ये, तिथे मी आलेली आहे. आणि फार काही खास असं मला वाटलं नाही इथे, बाहेरून लोकं खूप येतात, पण आम्ही याच वातावरणामध्ये इथेच जवळपास वाढलेलो असल्यामुळे आम्हाला या गोष्टींची फार अशी म्हणतात ना, फार अशी आतुर, काय आता त्याला शब्द मला आठवेना, फार असं काही उत्सुकता वगैरे वाटलं नाही. मला वाटलं काहीतरी वेगळं असेल, पण नॉर्मलच होतं. फिश वगैरे होते, हिरवळ आहे भरपूर, पण आम्हाला जवळपासच आमचं हे आहे, त्यामुळे येणं जाणं इकडे असतं. मी इथे पहिल्यांदाच आलेली आहे. पण तुम्ही जर मुंबई पुणे तिकडून लांबून कुठून येत असाल तर तुमच्यासाठी हे वातावरण खूप वेगळं आणि छान असू शकतं. थंडी आणि पावसाळ्याच्या दिवसात इकडे खूपच छान असं वातावरण असतं, तर तुम्ही एकदा व्हिजिट करू शकता नक्कीच. आणि मग काय थोडासा वेळ घालवला इथे, म्हटलं आता आपले चेहरेसुद्धा दाखवूयात, सगळंच वातावरण आजूबाजूचं दाखवलं.
<laughs> आणि माऊला सोबत आणलेलं कारण माऊ तर पाहिजेच असते, क्रिशूला तर माऊ लागतेच, ती माऊसोबत असते, छान मस्त राहते. तर बाकी इथे होतं मॅप्रो असल्यामुळे इथे बाकी ते सिरप वगैरे, जेली लहान मुलांसाठी बरंच खरेदी करण्यासारखं आहे, ज्यूस वगैरे बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे. तर आम्ही काहीच खरेदी केलं नाही कारण एवढं अफोर्डेबल नव्हतंच ते, म्हणजे घेऊन घरात असं पडून राहतं, एवढं कोणी पीत वगैरे नाही आणि फार पाहुणे रावळे असं येणं जाणं नसतं. आणि आता तसे उन्हाळा संपत आलेला आहे, घेऊन ते तसंच पडून राहतं. त्यामुळे आम्ही जस्ट फ्रीमध्ये टेस्टिंग केलं. तर तुम्हाला मी काही गोष्टी इथे दाखवते बघा. इथे वेगवेगळ्या पद्धतीचे असे सिरप, ज्युसेस भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या छानशे फ्लेवरमध्ये आहेत. प्राईज याची मला वाटते चारशे वगैरेच्या अराउंड काहीतरी होती फारच. आणि हे चॉकलेट्स वगैरे बघा, हे एवढेसे चॉकलेट टू हंड्रेड रुपीजचे होते. तर अशा बऱ्याच गोष्टी होत्या इथे घेण्यासारख्या. जाम वगैरे लहान मुलांसाठी लागतं ते सर्वच, सर्व गोडच होतं. आम्ही काही घेतलं नाही, पण म्हटलं फ्रीमध्ये टेस्टिंग करायला मिळत होतं म्हणून तेवढं मात्र आम्ही मस्त केलेलं आहे. वेगवेगळे ज्यूस वगैरे असे मिळत होते आणि जेलीज, ग्वावाचं असं वेगळंच काहीतरी होतं. तर हे फालुदाचे चॉकलेट्स वगैरे असतात, लहान मुलांना आवडतात, तर ते सुद्धा होते. असंच हंड्रेड वगैरे रुपीजमध्ये पूर्ण पॅक होता. हे असे डार्क चॉकलेट, व्हाईट चॉकलेट्स असं पण बऱ्याच प्रमाणामध्ये होतं वेगळं वेगळं काहीतरी. आणि असे स्मूथ टाईपचे असे जेली होते, हे सुद्धा खूप छान होते हंड्रेड रुपीजमध्ये. आणि याच टेस्टिंगला त्यांनी आम्हाला तीन पद्धतीचे असे जेली दिलेले होते, ते सुद्धा खूपच छान टेस्टी होते. असंच आम्ही फ्रीमध्ये जे जे टेस्ट करायला मिळत होतं ते सगळं टेस्ट करत होतो. <laughs> तर तुम्हाला सुद्धा काहीच घ्यायचं नसेल तर तुम्ही मस्तपैकी टेस्ट वगैरे करू शकता आणि छान एन्जॉय करू शकता. सर्वात पहिल्यांदा आम्ही आल्याला आम्हाला मध्येच भूक लागली होती आणि त्यामुळे आम्ही पहिल्यांदा जेवण करायला. इथली स्पेशालिटी म्हणजे ते काहीतरी स्ट्रॉबेरीचं असं जे मी हातात पकडले बघा, त्याचं नाव मला नाही माहिती, पण याची प्राईज एवढंसं दिसतंय ना, याची प्राईजच साडेतीनशे रुपीज होती. ते आम्ही ट्राय केलं, घ्यायची तर बिलकुल इच्छा नव्हती कारण एवढं महागडं होतं. आणि नेहमीप्रमाणे जाता जाताच निघताना क्रिशूला बाऊ झाला, त्यामुळे पुढचा व्हिडिओ मी नाही शूट करू शकले.